काय मूळव्याधाच्या त्रासाने हैराण झालाय? ऑपरेशनची भीती वाटते? अहो मग काळजी कशाला करताय? ऑपरेशन न करता इथं मूळव्याधावर उपचार केला जातो. चला तर मग आजच भेट द्या फलटणमधील सुप्रसिद्ध हॉस्पिटल शांती काकाज कनक वंदना मॅटर्निटी व सर्जिकल हॉस्पिटल. आमचा पत्ता महात्मा फुले चौक, लाईफलाईन हॉस्पिटल समोर, फलटण. आणि हो, इथं मूळव्याधाच्या उपचाराबरोबर वंध्यत्वावर देखील उपचार केले जातात. अधिक माहितीसाठी दिलेल्या नंबरवर कॉल करा. शांती काकाज कनक वंदना मॅटर्निटी व सर्जिकल हॉस्पिटल.
पुण्यशील जो असा जन्मला भारती, पुण्यशील जो असा जन्मला भारती, पुण्यशील असा जन्मला भारती, विद्यादेवी सतो सारथी शोभती, विद्यादेवी सतो शोभती भारती, विद्यादेवी सतो शोभतो भारती, विद्यादेवी सतो शोभतो सारथी. हे गणेशा परम भाग्य माझे, हे गणेशा परम भाग्य माझे. बघा, या ठिकाणी गायाचं माझं लय मोठं भाग्य आहे साहेब. ह्याच्यासारखी विद्वान माणसं माझ्या समोर आहेत आणि मी ह्या स्टेजवर आहे. मी धन्य मानतो त्या बाबासाहेबाचं, ज्यांनी माझ्या गळ्यामध्ये बाबासाहेब भरला, ज्यांनी माझ्या हृदयामध्ये धम्म घातला, त्या बाबासाहेबाला माझं कोटी कोटी वंदन. पुण्यशील जो असा जन्मला भारती, पुण्यशील जो.